Nandurbar शहरात प्रथमच जागतिक महिला दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या महिला दिनानिमित्त N7 न्यूजच्या वतीने नारी शक्तीचा सन्मान हा कार्यक्रम घेण्यात आला. यावेळी विविध सामाजिक क्षेत्रात काम करणाऱ्या महिलांनी मनसोक्त गप्पा केल्या. टाकूया एक नजर नारी शक्ती सन्मान या कार्यक्रमावर.
नमस्कार, N7News सन्मान नारी शक्तीचा या कार्यक्रमात सर्वांचे स्वागत. Nandurbar मधील विविध क्षेत्रात आपल्या कार्याचा ठसा उमटवणाऱ्या कर्तबगार महिलांसोबत आज आपण गप्पा करणार आहोत. महिला दिनाचं औचित्य साधून आपण यांच्यासोबत चर्चा करणार आहोत. सर्वप्रथम आलेल्या सर्व मान्यवर महिलांचं मी N7News परिवाराच्या वतीने हार्दिक स्वागत करतो आणि जागतिक महिला दिनाच्या तुम्हाला सर्वांना शुभेच्छा देतो. अ, सर्व सन्माननीय पाहुणे आपल्याकडे आलेले आहेत, त्यांची आपण एकदा ओळख करून घेऊया. सर्वप्रथम डॉक्टर तेजल चौधरी, ज्या डेंटिस्ट आहेत आणि district president Lions Club Lioness Club. त्याबरोबर अनुश्री श्रॉफ या हाऊसवाईफ आहेत, त्याचबरोबर vice president Giant Saheli Welfare Foundation Nandurbar. तसेच नीना सोनी ज्या स्वतः हाऊसवाईफ आहेत, तसेच president of Giant Saheli Welfare Foundation Nandurbar. आणि कोमल माहेश्वरी ज्या सिनियर टीचर आहेत Saint Mother Teresa English Medium School. आपण आताच बघितल्याप्रमाणे या सर्व महिला शैक्षणिक आणि सामाजिक क्षेत्रामध्ये आपल्या कार्याचा ठसा उमटवत आहेत. त्या त्यांच्यासोबत आपण गप्पा करणार आहोत. सर्व महिलांना मी पुन्हा एकदा महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा करतो देतो आणि महिला दिनाच्या चर्चेने आपण आजच्या गप्पांना सुरुवात करूया. सर्वप्रथम डॉक्टर मॅडम, मला तुमच्याकडून जाणून घ्यायला आवडेल की आजचा महिला दिवस तुम्ही कसा साजरा केला ते आम्हाला जरा सांगाल.
आज आठ मार्च हा जागतिक महिला दिवस आहे. अ, मी सगळ्यात पहिले सर्व माझ्या महिला भगिनी आणि बहिणींना अ, जागतिक महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देते. आज आम्ही आठ मार्च हा महिला दिवस एक नारी शक्ती महिला मेळावा याच्यातून सादर केला. अ, दरवर्षी आम्ही Nandurbar मध्ये पाच वर्षांपासून नारी शक्ती निर्धार महिला मेळावा साजरा करत असतो. पण यावर्षी अ, पुलवामा येथे जाय- झालेल्या शहीद लोकांच्या अ, शहीद झाल्यामुळे आम्ही त्या बाकी सगळ्या कार्यक्रमांना फाटा देत फक्त सकाळी एक तिरंगा रॅलीची आम्ही इथे एक अ, योजना केली होती. यात आम्ही अ, सर्व महिलांनी तिरंगा ड्रेसअप करून अ, पूर्ण शहरातनं रॅली काढली. तसेच आम्ही एक अजून एक कार्यक्रम ठेवला होता की चौक सजावट स्पर्धा. त्यामध्ये आपल्या Nandurbar शहरातल्या पंधरा विविध मंडळांनी सहभाग घेतला, महिला मंडळांनी, आणि त्यांनी आपल्या गावातले पंधरा चौक सुशोभित केले होते. खूपच छान आज एक पेट्रिऑटिक वातावरण आपल्या गावात निर्माण झालं होतं की जर आपल्या देशावर असं काही आपत्ती आली तर आम्ही महिला पण काही कमी नाही, आम्ही पण त्यात अ, पुढे येऊ असं आम्ही आज या कार्यक्रमातनं दाखवून दिलं. तिरंगा रॅलीमध्ये जवळजवळ आपल्या Nandurbar मधल्या एकूण तीस महिला मंडळांनी सहभाग घेतला होता.
कोणीही कोणतंही महिला मंडळ Nandurbar मधलं वेगळा कार्यक्रम महिला दिनाला करत नाही. सगळ्या भगिनी एकत्र येतात आणि हा महिला मंडळाचा कार्यक्रम आम्ही करत असतो. तर हे आमचं यावर्षी पाचवं वर्ष होतं आणि आज खूप छान आमची रॅली झाली आणि खूप छान पूर्ण गावात मंगलमय देशभक्तीपर असं वातावरण तयार झालं होतं. मी सगळ्या भगिनींना त्याच्यासाठी खूप धन्यवाद देईन की आम्ही सगळे आज एकत्र आलो आणि जागतिक महिला दिवस आम्ही अशा प्रकारे आज साजरा केला.
निश्चितच कोणतंही सामाजिक कार्य असो किंवा शैक्षणिक कार्य असो, आपल्या महिला भगिनी देखील कुठेही कमी नाही हे आजच्या कार्यक्रमातून तुम्ही दाखवून दिलं.
बरोबर.
आज आपल्या सोबत जायंट सहेली वेलफेअर फाउंडेशनचे प्रतिनिधी देखील आहेत, अनुश्री मॅडम आणि नीना मॅडम. मला तुमच्याकडून जाणून घ्यायला आवडेल की तुम्ही आज तुमचा महिला दिवस कसा साजरा केला?
आज आम्ही तेजल मॅडमसोबत जॉईन झालो रॅलीमध्ये आणि खूप आम्ही सगळ्यांनी मिळून <coughs> एअरफो एअरफोर्सचा युनिफॉर्म
एअरफोर्सचा युनिफॉर्म वेअर केला होता आणि मग त्यांच्या रॅलीत गेलो होतो. आणि त्या अगोदर आम्ही सराफ बाजारचं चौक डेकोरेट केलं होतं. तिरंगा थीमवर होतं मॅमचं. तर आम्ही सगळे आम आम्हाला सगळ्यांना डॉटर्स आहेत, त्यांना सुद्धा आम्ही ड्रेस ड्रेस्ड केलं होतं. कोणी फ्लावर बनलं होतं, कोणी सुनीता विल्यम्स बनलं होतं, कोणी भारत माता,
एअरफोर्सचा हे पेराव करण्याचा खास उद्देश हा होता की आपल्या जरीवाला, उर्वशी जरीवाला त्या बी ह्या ह्या आपल्या एअरफोर्सच्या ह्याच्यात होत्या,
उर्वशी जरीवाला,
अटॅकमध्ये होते.
अटॅकमध्ये होत्या.
आणि एक महिला पण पुढे.
तर त्या तर त्याच्यासाठी त्यांच्या म्हणजे अशा अशा महिला अजून पुढे याव्यात आणि तसा सगळ्यांना हे भेटावं म्हणून आम्ही तो पेहराव घालण्याचा उद्देश होता.
तो उद्देश होता आमचा.
आता आपण पाहू शकतो मित्रांनो की जे सर्जिकल स्ट्राईक, एअर स्ट्राईक झालं त्यामध्ये महिलांचा देखील समावेश आहे असं आपल्याला ऐकायला मिळतंय. आपण यावरून अंदाज लावू शकतो की आजची महिला ही पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून नव्हे तर एव्हाना पुरुषांपेक्षा पुढे जाऊन काम करते आणि त्याचा सार्थ अभिमान आम्हाला सगळ्यांना आहे. आपल्यासोबत एक सिनियर टीचर आहेत, शिक्षण क्षेत्रामध्ये ज्या काम करतायत, कोमल माहेश्वरी मॅडम, ज्या सेंट मदर टेरिसा हायस्कूलला शिक्षिका म्हणून आहेत. आपल्याला त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया की शैक्षणिक स्तरावर आज तुम्ही तुमचा महिला दिवस कसा साजरा केला.
आज आम्ही शाळेत अ, जसं नाईन्थ आणि टेन्थ स्टँडर्डच्या स्टुडंट्सनी आमच्यासाठी एक प्रोग्राम अरेंज केला होता अ, सगळ्या लेडीज टीचर्ससाठी. तर त्याच्यात अ, एक विशेष गोष्ट अशी घडली का स्पीच देणं किंवा कविता बोलणं, पोएम बोलणं, गेम्स घेणं टीचर्ससाठी ते एक आहेच, ते कायम असतं प्रत्येक कार्यक्रमाला. पण आज एक चांगली गोष्ट आम्हाला अशी बघायला मिळाली स्टुडंट्सकडनं का त्यां त्यांच्या जे बोलण्यात स्पीचमध्ये असं होतं का तुम्ही मुलींना शिकवतातच, मग मुलांना का ट्रेनिंग देत नाही सेम? आज मुली स सक्षम आहेत सगळं करण्यासाठी, मुलंही सक्षम आहेत, पण त्याला ते एक्सेप्टन्स म्हणून नाही.
तर ह्या सगळ्या गोष्टींची एक छोट्याशा ड्राम्यातून त्यांनी स्वतः सेट केलेल्या ड्रामातून जाणीव करून दिली सगळ्यांना शाळेमध्ये. आणि स्कूलमध्ये असताना हे एवढं मोठं एक स्टेप घेणं किंवा असं विचार करणं का हा असं इक्वलिझम जेव्हा आहे तर तो का आणि कसा असावा, त्याचं एक छोट्याशा ड्रामातून त्यांनी आज प्रेझेंटेशन दिलं आणि प्रत्येक स्टुडंटला त्याची एक वेगळी जाणीव करून दिली का फिमेल फक्त म्हणून काय म्हणजे पप मम्मी किंवा बहीण किंवा टीचर तसंच नाही, पण प्रत्येक स्तरावर प्रत्येक ठिकाणी कसं काम करतात आणि कसं करणार आणि आपण त्यांना कसं सपोर्ट करायचं ते त्यांनी त्या ड्रामातून आम्हाला एक मेसेज दिलं प्रत्येक स्टुडंटला.
छान. आपण बघितलं की आज आपल्यासोबत ज्या मान्यवर महिला आलेल्या आहेत त्यांनी आपला महिला दिवस कसा साजरा केला. तुम्हाला भरपूर लोकांनी शुभेच्छा दिल्या असतील ना आजच्या दिवसाच्या?
हो, नक्कीच.
छानच. <laughs> मला आजच्या दिवसाच्या व्यतिरिक्त जरा तुमच्याशी बोलायचं आहे आता की एरवी वर्षभर तुम्ही विविध शैक्षणिक आणि सामाजिक कार्य करत असता, तर ते काय काम असतं आणि ते काम म्हणून महिला म्हणून तुमचं योगदान त्याच्यात काय असतं हे मला तुमच्याकडून जाणून घ्यायला आवडेल. सर्वप्रथम आपण डॉक्टर तेजल मॅडम तुमच्याकडून जाणून घेऊया की तुम्ही लायन्स क्लबच्या डिस्ट्रिक्ट प्रेसिडेंट आहात, तर यात तुम्ही कशा पद्धतीने सामाजिक कार्य करत असतात हे आम्हाला थोडक्यात सांगाल?
अ, मी लायनेस क्लबमध्ये गेल्या पंधरा वर्षांपासून काम करते आणि अ, एक एक पायरी चढत चढत मी लायनेसची डिस्ट्रिक्ट प्रेसिडेंट झाली. तेव्हा मी पूर्ण महाराष्ट्राची प्रेसिडेंट होती लायनेस क्लबची. तेव्हा पूर्ण महिलांनी काय काम केलं पाहिजे लायनेस क्लबमध्ये हे गाईड करायचं काम होतं मला. तर मी त्यांना हळूहळू कसं काय आपण समाजसेवा करू शकू असे प्रोजेक्ट्स द्यायची.
हं.
तर Nandurbar पूर्ण आपला खानदेश, विदर्भ, मराठवाडा इथल्या महिलांना गायडन्स करायचं भाग्य मला मिळालं. त्याच्यातनंच आपल्या Nandurbar मध्ये हा क्लब आपल्या तीस वर्षांपासून काम करतोय, तर त्यांच्याकडून मला बरंच शिकायला मिळालं की आपल्या Nandurbar मधल्या महिला जे कार्य करायचे इतक्या वर्षांपासून त्यांच्याकडून मी शिकून मग हे गायडन्स केलं होतं की महिलांसाठी आपण वेगवेगळी आरोग्य शिबिरं करू शकतो. त्या शिक्षणाच्या दृष्टीने खूप मागे असतात, तर शैक्षणिक आपण त्यांना काही पुढे नेऊ शकतो. तसंच बरेचसे असे कार्य असतात, जसं मी ॲज अ डेंटिस्ट कार्य करते, तर मी डेंटिस्ट म्हणून इथे जेव्हा आपल्या आत्ता Nandurbar जिल्हा आत्ताच तंबाखूमुक्त घोषित झाला तेव्हा कलेक्टर साहेबांसोबत काम करण्याचा योग आला. तर मी सगळ्या शाळांची तपासणी करताना हे आढळून आलं की तंबाखूचं खूप जास्त आपल्या इथे Nandurbar मध्ये सेवन करण्यात येतं, तर ते मुलांमध्ये तरी आटोक्यात आणण्याचं आम्ही बराच प्रयत्न केला. तर असे बरेचसे विविध समस्या असतात, सामाजिक समस्या, त्याच्यामध्ये आम्ही ॲज अ लायनेस म्हणून आणि ॲज अ डेंटिस्ट म्हणून आम्ही काम करण्याचा प्रयत्न करतो आणि याच्यातच आम्हाला खूप आनंद मिळतो आणि हे आम्ही पुढेही करत राहू.
छान.
अ, आपणच ऐ- आता ऐकल्याप्रमाणे की तेजल मॅडम या स्वतः डेंटिस्ट आहेत, डॉक्टर असून या त्यांच्या व्यापामधून समाजकार्यासाठी वेळ काढत असतात. आता अ, नीना मॅडम, आपण एक हाऊसवाईफ आहात. हाऊसवाईफ म्हटलं म्हणजे की एक टिपिकल बाईचं चित्र आपल्या डोळ्यासमोर आजही समाजासमोर उभं राहत असतं, पण त्याला फाटा देत आपण समाजकार्यामध्ये देखील पुढे येत आहेत आणि घराची सगळी जबाबदारी सांभाळून आपण याच्यासाठी कसा वेळ काढता आणि काय काय समाजकार्य करता याच्याबद्दल आम्हाला थोडं सांगाल?
हाऊसवाईफ म्हणजे असं नसतं की नुसतं टिपिकल एक वाईफ घरी फक्त कामं करते अँड ऑल. आपल्याला घराचा पूर्ण सपोर्ट असतो, तर आपले सगळे कार्य एकदम इझिली जातात आणि मला फुल सपोर्ट आहे घरून, तर मला स- पूर्ण वेळ देता येतो कार्यांमध्ये. आणि जो मेन आम्ही कार्य घेतोय आता सध्या, तर आमचं सिव्हिल हॉस्पिटलला मी एकदा गेली होती, तर तिथे बाहेर जे बसतात त्यांना सकाळी म्हणजे रात्रभर बाहेर थांबावं लागतं आणि सकाळी चहा वगैरे सुद्धा नसतो त्यांना. तर मग आम्ही जायंट्स वेलफेअर फाउंडेशनने रोज सकाळी आम्ही आठ वाजता तिथे फ्रीमध्ये चहा वगैरे त्यांना वाटप करतो. तर त्यांना म्हणजे ते देऊन आम्हाला एवढा आनंद होतो की ते त्यांना सकाळमध्ये काहीतरी वेगळं आप- आपण देतोय आपल्याकडून. आपण घरी बसून आपल्याला माहीत नाही पडत तिथले त्यांची काय कंडिशन असते. आणि दुसरं, ग्रामीण भागात आम्ही पुष्कळ प्रोजेक्ट्स केले, बरेच अ, बेटी बचाव बेटी पढावचे म्हणजे किट्स वगैरे, बुक्स वगैरे दिले, पण त्याचं थोडं रेशिओ मुलींचा कमी दिसला. कारण अ, पुष्कळ अ, असं थिंकिंग आहे की मुलींनी घरी बसायला पाहिजे किंवा शेतावर कामं करायला पाहिजे, तर ते कमी दिसलं आम्हाला. आणि डेंटल किट्स वगैरे वाटप केले तेव्हा लहान लहान मुलंसुद्धा तंबाखूचा उपयोग करताय, ते आम्हाला वाईट वाटलं थोडंफार. तर ते उद्देश होता की त्यांना थोडंफार चेंजेस व्हायला पाहिजे त्या गोष्टीत आणि थोडं त्यांना ते नॉलेज द्यायला पाहिजे.
छान. अ, आपण आताच बघितलं की या सगळ्या महिलांनी अ, आपल्या घराची कामं सांभाळून, आपला जॉब सांभाळून सुद्धा वेगवेगळ्या सामाजिक आणि शैक्षणिक कार्यामध्ये योगदान दिलेलं आहे. आपल्यासोबत शिक्षण क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या कोमल मॅडम आहेत. कोमल मॅडम, एक महिला म्हणून शिक्षण क्षेत्रात काम करत असताना आपल्याला काय अनुभव येतात आणि महिला म्हणून आपण तिथे कशा पद्धतीने एक वेगळं योगदान देता आणि तुमचा काय अनुभव आहे या सगळ्या क्षेत्राबद्दल?
एक टीचर म्हणून किंवा एक शिक्षिका म्हणून जॉब करताना बऱ्याच गोष्टी समोर येतात आणि जसं आता नीना मॅडम बोलल्या जसं का बऱ्याच ठिकाणी आम्ही बघितलंय का मुलींना शिकवत नाही किंवा बरेच पालक म्हणतात मुलींनी जास्त शिकू नाही, दहावी बारावीपर्यंत शिकू, त्याच्यापुढे ग्रॅज्युएशन नको, प्रोज पोस्ट ग्रॅज्युएशन नको किंवा एखादा जॉब वगैरे नको. तर ह्या गोष्टीतनं जेव्हा आम्ही अ, म्हणजे आम्ही हा सोशल अवेअरनेस क्रिएट करण्याचा प्रयत्न केला मुलांसोबत, मुलांना आम्ही अ, हे प्रोजेक्ट्स दिले आणि त्यांच्यासोबत आम्हीही काम केलं त्या प्रोजेक्टवर आणि त्यांना आम्ही सांगितलं का एज्युकेशन किती इम्पॉर्टंट आहे, शिक्षण किती महत्त्वाचं आहे, हे आपण लोकांना जाणीव करून द्यायची आणि त्याच्यातनं किती लोकं शिकतील ते आपल्याला बघायचं आहे पुढे. आम्ही असे बरेच अ, उपक्रम राबवतो स्कूलमध्ये. अ, त्यानंतर आम्ही जसं आता हे तंबाखू खाणे वगैरे हे बरेच प्रमाणात वाढलं लहान मुलांमध्ये पण. अगदी म्हणजे त्यांचं वय नसताना बऱ्याच गोष्टी अशा असतात ते करतात आणि अशा गोष्टींना सामोरे जाताना आमच्या लक्षात आलं. मग त्यामुळे आम्ही तेव्हा कॅन्सर प्रोजेक्ट, कॅन्सर अवेअरनेस असे बरेच प्रोजेक्ट आम्ही घेतो आणि मुलांना आम्ही अवेअरनेस करून देतो, त्यांना जाणीव करून देतो का काय वाईट आहे, काय चांगलं आहे सोसायटीत, कुठल्या गोष्टी तुम्ही करायला हव्या, कुठल्या नाही. ह्या व्यतिरिक्त जेव्हा आम्ही हे सुरू केलं होतं कॅम्पिंग का they should like make awareness for studies, म्हणजे मुलांनी शिक्षण का घ्यावं, एज्युकेशन का घ्यावं, तर त्याच्यातून आम्हाला बऱ्याच लक्षात आलं का अ, बऱ्याच जवळपासचे खेडे वगैरे आहेत, छोटे-छोटे गावं आहेत आणि जर आपल्याला जसं बघितलं तर गुजरात वगैरे सुद्धा अटॅच आहे आपल्या इकडे. तर असे बरेच ठिकाणी होते नव्हते, स्टुडंट्स शिकत नव्हते. पण जेव्हा आम्ही हा अ, पूर्ण कॅम्पेन रन केलं त्यानंतर बरेच ॲडमिशन झालेत आणि त्या मुली आजही शिकतात आहे.
छान. अ, आपण पाहतोय आणि गप्पा करतोय आपल्या सगळ्या मान्यवरांसोबत की महिलांनी देखील या Nandurbar मध्ये किती खांद्याला खांदा लावून अगदी छान काम सामाजिक असेल किंवा शैक्षणिक असेल जे केलेलं आहे. आणि आजच्या या अ, जागतिक महिला दिनाचं औचित्य साधून आज खरं तर मला फार आनंद होतोय की तुम्ही आज आमच्या N7News मध्ये आलेला आहात. एक शेवटचा प्रश्न तुम्हा सगळ्यांसाठी विचारतो की महिला दिन आणि एक महिला म्हणून समाजात वावरत असताना तुम्ही समाजाला महिला दिनाच्या निमित्ताने अ, काय संदेश देऊ इच्छितात मॅडम?
महिला दिनानिमित्त मी हाच संदेश सर्व महिलांना देऊ इच्छिते. म्हणजे महिलांनाच द्यायचं की पूर्ण कम्युनिटीला द्यायचं?
सगळ्यांना, तुम्ही कोणालाही सांगू शकतात.
ओके. कारण की फक्त महिलांना सांगायचं असेल तर वेगळं आहे, पण जर कम्युनिटीला सांगायचं असेल तर मला हेच सांगायचं आहे की महिलांना तुम्ही पुढे जाऊ द्यायची संधी दिली पाहिजे. कारण की मुलींना शिक्षण देणं, त्यांना स्वतःच्या पायावर उभं राहू देणं हे खूप गरजेचं आहे आजकाल. आपल्या एरियामध्ये थोडं एज्युकेशन कमी असल्यामुळे खूप लवकर लग्न करून देण्यात येतं, त्यामुळे मुली स्वतःच्या पायावर उभ्या नाही राहू शकत. त्यामुळे एक जो कॉन्फिडन्स आला पाहिजे महिलेमध्ये तो येत नाही आणि त्या मग जर पुढे जाऊन काही आपत्ती आली त्यांच्या जीवनात तर मग त्या त्या फेस नाही करू शकत किंवा मग त्या पुढे नाही जाऊ शकत. तर एक त्यांचा पाया जर भक्कम असेल एज्युकेशन वाईज किंवा जर त्या काही बनलेल्या असतील तर त्या खूप पुढे जाऊ शकतात. जसं आपण बघतोच आहे सगळ्या क्षेत्रांमध्ये महिला पुढे जात आहेत, पण त्या सगळ्या बाहेरच्या आहेत, आपल्या इथे कोणी नाही एवढं. तर आजच यांनी एक प्रयोग म्हणजे आज यांनी जेव्हा चौक सजवला होता तेव्हा Nandurbar मध्ये कार्य करणाऱ्या महिलांचे त्यांनी फोटो लावले होते सगळ्या चौकांमध्ये. तर मला वाटतं बहुतेक फक्त पाच सहाच फोटो तिथे लागलेले होते की ज्या खरंच वर्किंग वुमन इथे आहेत. तर माझी तरी अशी अशी इच्छा आहे की आपल्या Nandurbar साठी की हा जो फोटो आहे हा पूर्ण Nandurbar मध्ये लागतील इतके तरी महिलांनी इथे काम करावं, पुढे जावं, प्रत्येक क्षेत्रात महिलांनी पुढे जावं. एज्युकेशनमध्ये डॉक्टर असो, इंजिनियर असो, त्याच्यासाठी पालकांनी त्यांना प्रोत्साहन दिलं पाहिजे की तुम्ही आता दहावी बारावी झाली आहे मुलगी, लग्न करून टाका नाही तिला, ती कशा प्रकारे तुम्ही छोटे छोटे व्यवसायात नाही तिला स्वतःच्या पायावर उभं करा आणि मग तुम्ही तिचं लग्न करा.
प्रोत्साहन द्या.
तर ती पण जेव्हा स्वावलंबी असते तेव्हा ती नक्की खूप म्हणजे खूप मॅच्युअरली संसार करू शकते आणि स्वतःचे निर्णय स्वतः घेऊ शकते. आणि याचा फायदा त्यांच्या मुलांना होतो की ते मुलं पण मग कॉन्फिडंट असतात आणि खूप पुढे जाऊ शकतात. तर जसं आता मॅडम सांगत होत्या की मुलींनी शिकायला पाहिजे, तर ते म्हणतात ना की एक मुलगी जर शिकली तर ती पूर्ण कुटुंबाला समोर नेते. तसं आहे की एक आपल्या जर सगळ्या मुली जर शिकल्या आपल्या इथल्या तर त्या पूर्ण देशाला पुढे नेतील, याच्यात काहीच शंका नाही आहे.
छानच. अ, धन्यवाद. आणि आपल्या या समाजामध्ये बदलत्या परिस्थितीमध्ये हे जे बदल होत आहेत हे अधिक सशक्त होतील आणि ताकदीने होतील अशी आपण अपेक्षा करूया. अ, मॅडम, आपण कुठला संदेश देऊ इच्छिता आमच्या प्रेक्षकांसाठी?
हाच की जास्तीत जास्त लेडीजनी आमच्या अशा ह्या क्लब्स आहे, लायन्स आहे, जायंट्स आहे, अशा क्लब्समधून जॉईन व्हावं आणि ह्याच्याने खूप पुढं येण्याच्या संधी भेटतात.
हं.
सेल्फ कॉन्फिडन्स वाढतो.
सेल्फ कॉन्फिडन्स वाढतो. मी स्वतः नवे होते आणि आता असं हे सगळ्या प्रोग्रॅम्स अटेंड करून हे असं करायच्या संधी भेटल्याने खूप पुढे जायच्या संधी दिसून येतात. अजून आपण काय समाजासाठी करू शकतो हे असं लक्षात येतं. तर माझा हाच संदेश असेल की सगळ्यांनी जॉईन व्हावं जास्तीत जास्त. आपली रोजची कामं हे ते कायम असतातच, पण एकदा येऊन सगळ्यांनी पाहावं, भेटावं, ह्या अशा प्रोग्रॅम्समध्ये भाग घ्यावा आणि खूप आम्ही खूपच आज एन्जॉय केला, तर नक्कीच करून पाहावं.
छानच.
खूप चांगला संदेश त्यांनी दिलाय की खरंच खूप कॉन्फिडन्स वाढतो.
Thank you. हो.
म्हणजे मला पण स्वतः अनुभव आहे की मी ॲज अ डॉक्टर जेव्हा बोलायची तेव्हा मी फक्त पेशंट समोर खूप चांगलं बोलू शकायची त्यांना समजवायला.
हं.
पण जेव्हा मला पहिल्यांदा ॲज अ सेक्रेटरी स्पीच द्यायला लावलं तेव्हा मला पण खूप भीती वाटत होती.
भीती वाटते.
पण मग हळूहळू जेव्हा आपण एक दोन वेळा स्पीच देतो तेव्हा मग आपण आपोआप म्हणजे कमी कमी उभं राहायचं तरी आपल्यामध्ये येतं की आपण बोलू शकतो काही दोन शब्द. तर खरंच हा खूप चांगला संदेश यांनी महिलांना दिला आहे की तुम्ही अशा ज्या महिलांच्या ज्या संघटना असतात त्याच्यात जॉईन होऊन वेगवेगळे तुम्ही प्रयोग करा, म्हणजे स्वतः तुम्ही काहीतरी बना, तर तुम्हाला खूप कॉन्फिडन्स येऊ शकतो स्वतःमध्ये आणि तुम्ही खूप पुढे जाऊ शकता.
खूप फरक.
ॲज अ हाऊसवाईफ पण तुम्ही पुढे जाऊ शकता त्याच्यामध्ये.
निश् निश्चितच. म्हणूनच म्हटलं जातं ना की confidence is the key of success. आणि असा कॉन्फिडन्स तुम्हाला अशा सगळ्या ॲक्टिव्हिटीजमधून मिळू शकतो आणि हे तुम्ही या ठिकाणी आम्हाला सांगितलंय. अ, नीना मॅडम, आपण अ, आपलं वय फार कमी आहे आणि एवढ्या कमी वयात आपण अ, सामाजिक क्षेत्रामध्ये पुढे आलेला आहात. जर अ, तर त्या तरुणी ज्या आहेत आजच्या, त्या तरुणींसाठी तुम्ही महिला दिनाच्या निमित्ताने काय संदेश देऊ इच्छितात?
तरुणींना सांगेल का तुम्ही जरा खुलून बाहेर या, घाबरू नका. तुमच्यात आत्मविश्वास ठेवा आणि सगळ्या गोष्टीत इन्व्हॉल्व व्हा. ज्या गोष्टीत तुम्हाला इंटरेस्ट आहे त्याच्यात तुम्ही पुढे व्हा आणि घरून सुद्धा त्यांना सपोर्ट द्यायला पाहिजे, माझं म्हणणं आहे.
निश्चितच. छान. अ, त्याचबरोबर कोमल मॅडम आपल्यासोबत आहेत, ज्या शिक्षण क्षेत्रात काम करतायत. अ, आपण विशेषतः ज्या अ, मुली आता शिक्षण घेतायत, ज्या हायस्कूलला आहेत किंवा त्यापेक्षा पुढे कॉलेजचं शिक्षण घेत आहेत, अशा शिक्षण घेत घेणाऱ्या या सगळ्या विद्यार्थिनींसाठी आपला काय सल्ला असेल किंवा संदेश असेल?
माझा अ, सल्ला म्हणा किंवा संदेश म्हणा, माझं एवढंच म्हणणं आहे, कोणीही तुम्हाला दबाव टाकण्यासारखं तसं हो हो- म्हणजे लग्नाला बळी पडू नये. दहावी शिका, बारावी शिका असं नाही का दहावी झाली आपण घरी बसायचं आई-वडिलांनी सांगितलं. त्यांना तुम्ही समजवा का काय महत्त्व आहे आज एज्युकेशनचा. त्यामुळे तुम्ही किती पुढे जाऊ शकता. आणि त्यांना तुम्ही जर समजवलं तर नक्कीच तुमचाही फ्युचर ब्राईट होईल आणि सगळ्यांचंच फ्युचर ब्राईट आहे त्यासोबत फॅमिलीच्या पूर्ण.
छानच. अ, धन्यवाद. अ, आज सन्मान नारी शक्तीचा या कार्यक्रमामध्ये N7News मध्ये अ, या सर्व मान्यवर महिला आल्यात. मी सर्वप्रथम तर मला फार आनंद झाला आणि मी तुमचे मनपूर्वक आभार मानतो. अ, खरं तर अ, समाजाला अ, जी प्रकाश पेरते अशा स्त्रीचं स्वतःचं आयुष्य अधिक सशक्त आणि प्रगल्भ हो, अशीच या ठिकाणी मी कामना करतो आणि तुम्हाला सगळ्यांना तुमच्या पुढील कामासाठी शुभेच्छा देतो. धन्यवाद.